तुम्ही ही बोकडं किती दिवस सांभाळली?
3 महिने आपण सांभाळले.
3 महिने. 3 महिन्यानंतर किती रुपये नगाने एक बोकड विकला तुम्ही तेच?
एक बोकड 8,500 रुपये नगाने विकले.
8,500 रुपये नगाने विकलं. तर त्या बोकडाचा तुम्हाला प्रॉफिट किती झाला मग?
एका बोकडामागे 3,500.
आणि त्यातून तुम्हाला बाबा किती खर्च झाला?
तर एका बोकडामागे 1,500 रुपये खर्च.
1,500 रुपये. तर तुम्हाला एका बोकडा मागे एक 2,000 रुपये आरामात राहिले.
हां, 2,000.
म्हणजे मित्रांनो, यांनी 4 बोकडापासून स्टार्टअप केला. 4 बोकड हिने 20,000 रुपयाला खरेदी केले आणि ते 4 बोकड जवळपास 34,000 रुपयाला विकली आणि 14,000 रुपये प्रॉफिट झाला. 14,000तून यांना जवळपास 4 बोकडामागे 6,000 रुपये खर्च झाला 3 महिन्यामध्ये 4 बोकडांना. बरोबर आहे की?
बरोबर.
तर मित्रांनो, 4 बोकडांपासून यांना 10,000 रुपये 3 महिन्यामध्ये राहिले. तर यांनी आता जवळपास, तर आता तुमच्याजवळ जी बोकड आहेत, बोकडांची संख्या आता सध्या किती आहे?
तर आपल्याकडे आता बोकडांची संख्या 40 आहे.